Mahavikas Aghadi म्हणूनच विधानसभेमध्ये पुढे जाणार असं महत्त्वाचं विधान Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलंय. जुलैच्या शेवटपर्यंत किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जागा वाटपाचा प्रश्न सोडवू, त्या संदर्भात Mahavikas Aghadi काम करते असं देखील पटोलेंनी म्हटलंय. तर या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. Mahavikas Aghadi म्हणूनच विधानसभेमध्ये पुढे जाणार असं महत्त्वाचं विधान Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलंय. जुलैच्या शेवटपर्यंत किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जागा वाटपाचा प्रश्न सोडवू असं देखील महत्त्वाचं विधान त्यांनी केलंय आणि त्या संदर्भात Mahavikas Aghadi काम करते असं देखील त्यांनी सांगितलंय.
Sharad Pawar म्हणतात की कलेक्टिव्ह लिडरशिप असायला पाहिजे. याच्यामुळे थोड्या या सगळ्या गोष्टींमुळे सुरुवातीच्या चर्चांमध्ये काही अडचणी येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला नाही वाटणार की आता जी काही परिस्थिती आज maharashtraतली आहे, Congressला तरी असं वाटतं आणि Congressचा प्रमुख म्हणून राज्यातला मला असं वाटतं की Mahavikas Aghadi म्हणूनच आम्ही पुढं जावं आणि त्या पद्धतीचीच आमची भूमिका आहे. आणि मी आजच आमच्या राष्ट्रवादीचे जे प्रदेशचे अध्यक्ष जयंत पाटील त्यांनाही योगायोगानं माझ्याबरोबरच बसतात सभागृहाला, त्यांच्याशी पण बोललो. तर त्या आम्ही बसून आमचा प्रयत्न आहे की जुलैच्या शेवटपर्यंत या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा जागा वाटपाचा जो प्रश्न आहे हा सुटला पाहिजे, असं आमचं दोघांचंही मानसिक आहे आणि त्या पद्धतीचं आम्ही काम सुरू करतो आहे.
Zee 24 taas.